दापोली येथील आझाद मैदानात उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान अंतर्गत जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा आणि जिल्हा परिषद यांच्या संयुक्त विद्यमाने सरस दोन हजार चोवीस पंचवीसचं उद्घाटन पालकमंत्री डॉ उदय सामंत यांच्या हस्ते करण्यात आलंय. याप्रसंगी आयोजित कार्यक्रमामध्ये ते बोलत होते. यावेळेस गृहराज्यमंत्री योगेश कदम, जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी वैदेही रानडे तसंच अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी परीक्षित यादव आणि प्रकल्प संचालक विजयसिंग जाधव उपस्थित होते. पालकमंत्री डॉ उदय सामंत म्हणाले, राज्य शासनाने एका जिल्ह्यात दोन सरस प्रदर्शन भरवण्याचा निर्णय घेतलाय आणि पहिल्यांदाच गणपतीपुळेनंतर दापोलीत सरस प्रदर्शन भरवण्याचा मान दापोली तालुक्याला मिळालाय. पर्यटनाच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा असणारा दापोली तालुका हा आहे. या तालुक्यांमध्ये सुमारे आठ ते दहा लोक दरवर्षी पर्यटनाच्या माध्यमातून येत असतात. बचत गटाची उत्पादनं चांगल्या प्रतीची असली पाहिजे. इथे येणारा प्रत्येक माणूस बचत गटाची वस्तू खरेदी करेल. बचत गटाच्या माध्यमातून जिल्ह्यात क्रांती घडून येईल. यापुढे रत्नागिरी जिल्हा महाराष्ट्रात नंबर वन जिल्हा बनण्यासाठी आपल्याकडून प्रयत्न केले जातील असं सांगून बचत गटाला सर्वतोपरी मदत करण्याचं आश्वासन पालकमंत्री डॉ उदय सामंत यांनी दिलंय. पुढे ते म्हणाले, तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या अडीच वर्षामध्ये अनेक महत्त्वपूर्ण निर्णय घेतले. आजही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली आज आम्ही सगळे काम करतोय. महिला भगिनींनी सरसमध्ये दर्जेदार उत्पादनं विकण्याचा प्रयत्न केला पाहिजे. बचत गटाच्या स्टॉल समोर गर्दी असली पाहिजे. रांगा लावून तुमची उत्पादनं विकली गेली पाहिजे आणि एवढी क्वालिटी आणि एवढा प्रतिसाद, चांगला माल आपण त्या ठिकाणी ठेवला पाहिजे. बचत गट अतिशय चांगल्या पद्धतीने प्रशिक्षित झालं पाहिजे. प्रशिक्षण हे महिलांच्या दृष्टीने भविष्यामध्ये अतिशय महत्त्वाची बाब राहणार असल्याचं देखील डॉक्टर उदय सामंत यांनी स्पष्ट केलं आहे. तर गृहराज्यमंत्री योगेश कदम म्हणाले, ग्रामविकास खात्याअंतर्गत येत असलेल्या उमेदच्या माध्यमातून महाराष्ट्रात वेगळी क्रांती घडवण्याचा आपला प्रयत्न सुरू आहे. उमेद अभियान सुरू झाले तेव्हापासून राज्यातील महिलांची झपाट्याने प्रगती सुरू आहे. उमेद अभियान सुरू झाल्यानंतर खऱ्या अर्थाने बचत गटांना दिशा मिळाली आहे. उमेदच्या माध्यमातून हळूहळू महिला व्यवसायांमध्ये उतरायला लागल्या आहे. पुरुषांपेक्षाही महिला हळूहळू एक पाऊल पुढे टाकत असल्याचं देखील योगेश कदम यांनी या ठिकाणी स्पष्ट केलंय. या कार्यक्रमाच्या सुरुवातीला छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला आणि सावित्रीबाई फुले, महात्मा गांधी आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. तसंच दीप प्रज्वलनही करण्यात आलं.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.